नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं आदिम स्वागत. मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर आज आपल्याला आहे ना लांब जायचं आहे, कुठं? पिपरकन्या. तर पिपरकन्याला जायचं आहे. तिथे एक आजी आहे, तर त्या आजीला भेटायसाठी जायचं आहे आपल्याला. तर आता आपण घरापासून बरंच लांब आलो आहे आणि गाडी नाही आपल्याला, तर आता आपण पायी पायी जाणार आहे इथून. गाडी कुठेतरी भेटेलच. तर हे पहा, बरंच लांब आलो आहे घरापासून आणि आता आपण थेट पायी पायी किंवा जिथं गाडी भेटेल तिथून का होईना पण पिपरकन्याला जायचं आहे. तर आता चला आपण रस्त्यानं चालाय सुरुवात करू आणि तिकडे गेलो दाखवितो कोणाला भेटायचे किंवा काय चर्चा मुलाखत. तर चला आता आपण वाटाला लागू, प्रवासाला सुरुवात करू. तर मंडळी, मागून आले कोणची तरी फटफटी, तर चला आता ती फटफटी आपण थांबू बरं, नेतो काय बरं, कुडवर चालाय गडी. तर मग आता थांबू आपण, थांबलाय आता हा. कुठं चालाय रे बा?
शेंडीपर्यंत.
शेंडी ना?
हा.
चाल मग, मला शेंडी पोहत यायचे आणि मग शेंडीपासून आहे ना मी चालू आहे जरा बाहेर बरं का, पिपरकन्या चालू आहे.
हा. हा.
मग शेंडीपासून मग जाईल एखाद्या जिबड्याना.
हा.
तर मंडळी आता आहे ना मला भेटले एक फटफटी, आमचा भाऊ पण आहे, तर त्याची फटफटी भेटले. आता हे पहा आपण त्याच्या फटफटीवर बसलोय आणि आता चालू आहे शेंडी पोत. तिकडून मग दुसऱ्या एखाद्या गाडीनं जातो मग मी आता. तर मंडळी, मला वाकीपासून एक जिबडा भेटला, जिपकार. त्या आता त्या जिपकारमध्ये आपण बसलोय मोर ड्रायव्हरच्या मेराला आणि मोर बसलोय आणि हिडी वय काढी ती. तर आता ह्या पा वाकीपासून आमची मोटर ढाळली आणि आता चालू आहे पिपरकन्या. तर मग आता तिथं जायचे आपल्याला, पण मग आता सडकानात चालू आहे अजून. इकडं <clears throat> सडकही मोकार काही काही ठिकाणी उदगाळलेले मोकार खराब आणि ह्या रोडानं आता चालू आहे गाडी चालू आहे आमची. आणि मग आता असं करीत करीत आता जाते गडी कुडवर हो, आता जिडवर जाईल तिडवर, मग तिडून आपण पायी का होईना पुढं जाणारच आहे. तर चला चालू आहे मंडळी, व्हिडिओ मात्र पुरा पहा तुम्ही. आता आपण आता थेट पिपरकन्याला पोहोचणार आहे.
मंडळी, आपण आता पिंपरकणे या गावात पोहोचलोय. पिंपरकणा तालुका अकोले. आणि या गावातून त्या आजींच्या घराकडं आपण चाललोय. आजींचं घरही दिसतंय आपल्याला पुढं. ती आजी घरी आहे का नाही, चला आता आहे कोणतरी दिसतंय लांबून, आणि त्या घरापर्यंत जाऊन त्या आजींची गाठभेट घेऊन ती आजी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना पण तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम चालू आहे. तर आहे ती आजी इथे दिसतंय कोणतरी. तर आता प्रत्यक्ष घरी जाऊन भेट घेऊ. आजी पण दिसते इथं. तर चला आता आजीशी थोडक्यात बोलू आपण. आजींना मला पाहिला आणि आजी थेट निघाली घरात. इथं तिच्या मुलांना बसायला टाकलं आपल्याला आणि आजी थेट आपल्याला घरात घेऊन आले. तर आता आपण आजीबरोबर बसून चर्चा करू बरं. तर आता आपण पोचलोय पिंपरकण्या गावामध्ये. ह्या मावशी आहेत आमच्या इथं, जिजाबाई साबळे. त्यांचा मुलगा आहे, नाव
दत्तू साबळे, दत्तू दगडू साबळे.
हां, तर दत्तू साबळे. आणि ह्या मावशी आहेत, जुन्या माणसं आहेत हे. आणि यांना भरपूर म्हणजे क्रांतिकारक असतील, बंडकरी असतील, यांची बरीच माहिती. तर अशी जुनी माणसं आता आपल्याकडे जवळजवळ नाहीच, आणि जे आहेत तर त्यांना पुढची काही माहिती नाही आहे. तर मग अशा पद्धतीने आपण इथं आज त्यांच्या घरी आलो आहे. त्यांना एक छोटीशी भेट घेतली त्यांची. तर आता आपण त्यांच्या तोंडून थोडासा क्रांतिकारक जे बंडकरी समजा बाळू पिचड असेल, राघोजी भांगरे असेल, अजून कोणी असतील, कोंड्या नावला असेल, तर जे असं काही माहिती असेल तर ती आपण आता त्यांच्या तोंडून थोडीशी ऐकून घेऊ.
काय रे भाऊ सांगू या.
तुला काय जेवढा येईल सांगता तेवढा सांग.
त्याच्या बापाचं नाव नाही माहिती आपल्याला. अन आता मीच कायला तवा हाय.
हां.
मग बाप होता मातर, पण तोही लहान होता ना.
हां. हां.
मग त्याला एवढा त्याने त्याच्या बापाचा म्हणजे नाव घेतलाच नाही. आणि त्याची पोर होती एक धामण होणार ती मातर मला आठवत येते पहिले. तिच्या तिघी जणी पोरी ते.
त्या बंडकरीची पोर.
हा, बाळू बंडकरीची पोर.
थांबा. तर मग त्या जो बंडकरी होता बाळू पिचड, मग त्याची पोर कुठं धामणवला दिली ती?
हा. धामण होणार.
हां हां.
ती तुम्ही म्हणजे तुम्हाला माहीत असेल बुवा.
हा, ती मग आठवते मला.
हा ना?
हा.
हां.
ते आठवते, पण तो आम्ही बारीकच होते.
बारीक असेल. हां.
ती यायची इथं त्या माझ्या वडिलांच्या तिथं यायची.
हां.
मग त्या आली म्हणजे मग द्यायची काय काय आपली आणि ते जायची.
हां. हां.
तिला चोळी लुगडा घ्यायची आणि मग काही दाणं तुनं द्यायची.
हां.
ते जायची आणि ते सांगतही असेल त्या माझ्या आईबापाला. तर आता मी बारीक, त्या बोलत असते तर मला काय कळत मागचे लोक कशी बोलत.
काय हां त्याच्यात पण मग थोडंसं बुवा तुम्हाला असेलच ना थोडाफार बुवा माहीत काहीतरी त्याच्याविषयी बुवा.
त्याच्याविषयी काय त्या येडाने त्या म्हणायची गाणी त्याचा बाळून बाळू
बाळूचा पवाडा.
हां.
बनकऱ्यांना
थोडा तो पवाडा आहे तिथे
हां.
चोरी केली राजूर माळाला.
येडा थोडासा आहे येडा वाकडा.
हां.
तर मग त्याचा शोध लावला येशा परटाना आणि मग सोनार गडीनं ती गडी कातळ पुराला जलदी करा वर्दी चला बाळूच्या गावाला.
हं. हां.
शारी शिपाई संगतीला फौजदार घोड्यावरी आलं बाळूच्या गावाला. आलं बाळूच्या गावाला, येतं गेलं देवळावरी.
हं.
येतं गेलं देवळावरी, हाका मारा जागल्याना म्हाताऱ्या जागल्या बाळूच हाका मार पाटलाला दवळ्या पाटला बाळूचं भाऊबंद इथं बोलव हजेरीला.
हं.
हजेरी घेऊन जडती बाळूच्या घराची शेली या कुशीचा बेद लागला चुलीत सोन्याचा करंडा बाळू तुझ्या कोथळीत.
हं.
मग जडती घेऊन लोक गेलं जेवायला. शिरी शिपाई दारात बाळू जेवण भात पाऱ्या निंबीला सांगतो आता नाही घरी गत. दोन बायका होत्या.
हं. काय ग? तर असं या मावशींनी जे त्यांना माहीत होत आहे थोडक्यात बोलल्या. आता कसे ते आजारी होत्या बरेच दिवस आणि शेवटी वय झालं आहे, त्याच्यामुळं जास्त मोठ्यानं बोलणंही शक्य नाही किंवा अजून काही आपणही विनाकारण त्रास देऊन
लोकांचा नाही नाही नाही.
आण ना.
बरं नाही वाटत. तर मग असं आहे.
आणि मग.
आता हा त्यांचा एक लहानसा परिवार. इकडं हे पहा, त्यांचा मुलगा आहे, त्यांची सूनबाई आहे आणि घरामध्ये नाते त्यांची एक. असा हा त्यांचा एक लहानसा परिवार इथं ह्या पिंपरकन्या गावात गुन्हे गोविंदांना नांदतोय. तर मग आता आपण असं करू, यांचा मुलगा जो आहे आता यांच्याबरोबर आपण थेट हा मुलगा आहे त्यांचा आणि यांच्याबरोबर आपण बंडकरी बाळु पिचड यांचं घर कुठं होता आता हे यांच्याबरोबर आपण पाहायला जाऊ, ते आपल्याला दाखवतील बा कुठं घर होता काय.
तर मंडळी, हे ज्या खडकावर घर दिसत आहे आपल्याला, ह्या नवखनी घर आहे. हा खडक आहे आणि या खडकावरच नवखनी घर आहे. तर ह्या घर त्या काळचा बंडकरी म्हणजे क्रांतीवीर बाळू पिचड याचं घर आहे. हे तिघा भावांचा विस्तार आहे, नवखनी घर. आणि ह्या आजीसुद्धा ह्याच घरातल्या आहेत, बाळू पिचडच्या नातेवाईक. तर क्रांतीवीर राघोजी भांगरे, क्रांतीवीर गोविंदराव खाडे, क्रांतीवीर होनाजी केंगले अशा या क्रांतिकारकांनंतर शेवटचा क्रांतिकारक म्हणजे शेवटचा बंडकरी तो पिंपरकणे या गावचा बाळू पिचड. हे गावामध्ये त्याचं घर इथं आहे. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ सांगा.